नमस्कार शेतकरी मित्रांनो, नवभारत टीव्ही यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता पाऊस पडलेला आहे बऱ्याचशा ठिकाणी. मग अशा वेळी आपल्या काही शेतकऱ्यांना कांद्याचं रोप टाकायचं असतं. मग रोप कसं टाकायचं, त्याला रान कसं, सारा कसा असावा, साऱ्याची रुंदी किती असावा, दुसरं म्हणजे साऱ्यामध्ये खत कुठलं टाकावा, त्याच्यामुळे आपल्या कांद्याची गुंडी मोठी होणार आहे. कांद्याची गुंडी जर मोठी असेल तर आपल्याला कांद्याची लागवड करायला देखील उरकत असते. आता बरेचसे शेतकरी हळीव कांद्याचं रोप टाकत असतात. मग अशा वेळी सारा किती असावा, साऱ्यामध्ये कुठलं खत वापरायचं, दुसरं म्हणजे बी बुजवणी कशी करायची, पाणी कसं सोडायचं साऱ्याला, ही संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, सध्या बरेचसे शे- शेतकरी आता कांद्याचं रोप टाकायला लागलेले आहेत. कांद्याचं रोप तुम्ही कुठल्याही प्र- जातीचं टाका, पण रोप टाकत असताना सारा हा सुरुवातीला आपलं सगळ्यात सुरुवातीला महत्त्वाचं की रान आपलं ही संपूर्ण भुसभुशीत करून घ्यायचं आहे, म्हणजे रानाला गवलाई करून घ्यायची आहे, म्हणजे संपूर्ण रान आपलं भुसभुशीत करणं खूप गरजेचं आहे. मग अशा वेळी रान भुसभुशीत केल्यावर गवलाई आणल्यावरती आपण सारा हा आपला सारा किती असावा, तर सारा हा आपला दहा फूट जास्तीत जास्त लांब आणि रुंदी ही पाचच फूट असावी. आता काही शेतकरी भरपूर लांब काढतात चारा आणि त्याच्यामुळे होतं काय की ज्या वेळेस आपण रोप टाकतो, पाणी देतो, अशा वेळेस पाणी एक बगल धरून चालतं आणि त्याच्यामुळे आपलं बियाणं उगवत नाही किंवा बियाणं चपडं उगवलं जातं. मग असं न करता साऱ्याची लांबी ही दहा फूट असावा जास्तीत जास्त, त्याच्यापेक्षा सात आठ फूट असली तरी चालू शकते, पण दहा फुटाची लांबी असावा. दुसरं म्हटलं तर साऱ्याची रुंदी ही पाचच फूट असावी. आणि आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं की रोप टाकत असताना खत देखील असणं खूप गरजेचं आहे रोपाला. कांद्याला कोणचं खत टाकायचं साऱ्यामध्ये, साऱ्यामध्ये आपल्याला गोळी सुपरचं खत वापरायचं आहे. याच्यामुळे होतं काय की गोळी सुपर तुम्ही ज्यावेळेस साऱ्यामध्ये टाकचाल त्यावेळेस संपूर्ण आपले जे जारवा असतो कांद्याच्या बियाचा, ती जारवा चांगल्या प्रकारे निघत असतो. जर रोपाला जारवा असेल तर आपला कांदा देखील चांगला चिकटला जातो. त्याच्यामुळे दुसरा एक फायदा होतो की गुंडी देखील चांगल्या प्रकारे कांद्याची होत असते. ज्यावेळेस कांदा मोठा होईल त्यावेळेस तुम्ही मग त्याला रोप जरा थोडं मोठं होईल त्यावेळेस तुम्ही त्याला दहा सव्वीस सारख्या खताचा हात द्या, थोडा नत्रा द्या हलक्या हाताने, त्याच्यामुळे गुंडी देखील चांगली मोठी होत असते. रोप टाकत असताना साऱ्याचं बी बुजवायचं कसं, बी बुजवत असताना बरेचसे शेतकरी नुसती बोराटी ओढत असतात, पण बोराटी वळल्यावरती काही रो बियाणं जे असतं ते बियाणं संपूर्ण बुजलं जात नाही. त्याच्यासाठी आपल्याला बियाणं बुजवण्यासाठी खुरप्याचा देखील चांगल्या प्रकारे वापर करायचा. खुरप्याने देखील गोळा झाला नाही पाहिजे आपलं बियाणं, याची काळजी करायची. दुसरं म्हटलं तर साऱ्याची जी कड असती ती कड ही संपूर्ण खुरप्याने खाली ओढून घ्यायची आहे. आणि साऱ्याचा वरिंबा जरा थोडा दलदार असावा. साऱ्याचा वरिंबा जर दलदार असेल तर तुम्ही त्याची चिमटणी करत असताना साऱ्यावर देखील करू शकता. त्याच्यामुळे आपल्याला साराची रुंदी देखील पाचच फूट असावी. आता अजून सगळ्यात महत्त्वाचं की साऱ्यामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या शेतामध्ये मुंग्या, किड, खरपुडा इतर काय कीटकनाशक असतात. मग अशा वेळी साऱ्यामध्ये आपण बी एस सी पावडरचा वापर देखील खूप करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे मुंग्या आपलं बियाणं गोळा करीत नाहीत, कारण बियाणं जर गोळा झालं तर आपल्याला आपलं एका जागेवरती मुंगी बियाणं नेती आणि तिथंच पुंजका उगवला जातो. त्याच्यामुळे आपल्या रोपामध्ये चपडव देखील होत असते. त्याच्यासाठी साऱ्यामध्ये बी एस सी पावडरचा वापर करा आणि पाणी देत असताना सगळ्यात महत्त्वाचं, पाणी रोपाला देत असताना पाणी ही कमी कमी सोडा. एक खाट्या जर जास्त पाणी सोडलं आपण साऱ्यामध्ये तर आपलं बियाणं वहिवट खालच्या पायथ्याला देखील उगवू शकतं. त्याच्यामुळे पाणी ही साऱ्यामध्ये कमी कमी सोडा. अशा प्रकारे आपण कांद्याचे रोप टाकताना काळजी घ्यावी. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया असंच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.